पण एक सत्य आहे, कोस्टल रोड असो किंवा MTHL असो, हे दोघांचं काम महाविकास आघाडी सरकारने केलेलं आणि कोस्टल रोड तर पूर्णपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या एका व्यक्तीचं स्वप्न आणि स्वप्नपूर्ती आहे. ही ठाकरे गॅरंटी होती आणि आहे. मला वाटतं आपण पहिली एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती ही आहे की गेले 10-15 दिवस आम्ही पाहत आहोत की कोस्टल रोड याचं श्रेय घेण्यासाठी जो संपूर्ण झालेला नाहीये कोस्टल रोड, ह्याचं उद्घाटन करण्याचा प्रयत्न होत आहे. कदाचित पुढच्या आठवड्यात वगैरे मोठे बॅनर, पोस्टर, होर्डिंग लावले जातील, सगळ्या पेपरमध्ये ऍड लावले जातील. पण एक सत्य आहे, कोस्टल रोड असो किंवा MTHL असो, हे दोघांचं काम महाविकास आघाडी सरकारने केलेलं आणि कोस्टल रोड तर पूर्णपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या एका व्यक्तीचं स्वप्न आणि स्वप्नपूर्ती आहे. ही ठाकरे गॅरंटी होती आणि आहे. पण त्याच बाजूला आपण पाहिलं असेल, गोखले पुलाबद्दल आम्ही सतत हा विषय घेत आलेलो आहे. मला वाटतं लटकेताई देखील आपण सतत विषय घेत आलेला आहात, अनेकदा आपल्या समोर देखील हा विषय मांडलेला आहे. एक आठवडा हा गोखले पूल तयार होता आणि तयार झाल्यानंतर देखील घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना किंवा तिकडच्या काही ठराविक लोकल VIPना वेळ नसल्यामुळे हे असंच्या असं पेंडिंग होतं. बरं, गोखले पूल पूर्ण झालंय का? तर पूर्ण नाही झालेलं आहे, अर्धवट आहे, तरी देखील उद्घाटन करायचं आहे. मला माहित नाही कुठचं सरकार असं असतं की अर्धवट झालेल्या कामाचं आणि उशिरा झाल्याचं कामाचं एवढ्या आनंदाने उद्घाटन करतं. पण ते जरी असलं तरी आज आपण पहा, ह्या परिस्थिती पुलाची अशी आहे की हा गोखले पूल अजूनही बर्फीवाला पुलाबरोबर लेवल मॅच नाही करत आहे. ह्याच्यावर आम्ही चौकशी करणार म्हणजे करणार, जेव्हा आमचं सरकार बसेल तेव्हा सखोल चौकशी करू. मग दुसरी गोष्ट त्याच्यात अशी आहे की हा उशिरा झालेला पूल असला तरी अजूनही त्यांनी सांगितले की आता नुसतं लाईट मोटर व्हेकल्स चालतील, सगळ्या काही व्हेकल्स चालणार नाहीत. बरं, हे सगळं जरी झालं असेल, मागच्या आठवड्यात हा पूर्णपणे ब्रिज तयार झाल्यानंतर 2-3 दिवस मी थांबलो होतो. परवा मी ट्विट केल्यानंतर MC जे आहेत, प्रशासक जे आहेत, त्यांनी सांगितलं नाही नाही, अजून लोड टेस्टिंग बाकी आहे. मग तिकडचे स्थानिक आमदार आहेत, त्यांनी सांगितलं की अजून मॅस्टिकचंच काम बाकी आहे, म्हणजे पूल अजून पूर्णपणे झाला नाहीये. काल मी पुन्हा एकदा या बातमीला रिट्वीट करत सांगितलं की दोघंही मुंबईकरांना खोटं सांगत आहेत, खोटं बोलत आहेत. जाऊन आपल्याला मी सांगितलं की आपण जाऊन पुलाची परिस्थिती पहा आणि ती पाहिल्यानंतर दोघांनी लगेच सांगितलं की नाही नाही, आता 5:30 वाजता उद्या म्हणजे आज उद्घाटन करतील. म्हणजे निर्लज्जपणा बघा किती आहे की साधारणपणे पहिलं तर एक आठवडा पूल तयार असूनही लोकांचे हाल न बघता स्वतःला तिथे फोटो घ्यायचे म्हणून पुलाचं उद्घाटन बाकी ठेवलं. त्यानंतर 24 तास अजूनही, म्हणजे आज सोमवार आहे, महत्वाचा दिवस आहे, लोक कामावर जातात, कामातून घरी येतात, तरी देखील पुलाचं उद्घाटन झालं नाहीये. तसंच डोमेस्टिक एअरपोर्ट जो आहे आपला विलेपार्ले सांताक्रूझच्या तिकडचा, पूर्णपणे हा पूल तयार आहे. गेले एक आठवडा लाईट वगैरे सगळं लावलेलं आहे, रंगरंगोटी झालेली आहे, पण बॅरिकेड लावून ठेवलेत कारण घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना वेळ नाहीये. अंधेरीतला गोखले पूल असो किंवा इकडचा पार्ल्यातला हा पूल असो डोमेस्टिक एअरपोर्टचा, दोन्हीकडे स्थानिक आमदार भाजपाचे आहेत. पण दुर्दैव असं आहे की भाजपाला खोके सरकारबद्दल आहे प्रेम, कदाचित घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांचा दबाव असेल किंवा प्रेम असेल, पण लोकांबद्दल काही सहानुभूती नाहीये आणि म्हणून दोन्ही याचं उद्घाटन झालेलं नाही. तसंच काल पुण्याकडे होतो मी, पुण्यात देखील पाहिलं रुबी हॉल क्लिनिक ते रामवाडी ही मेट्रो गेले 1.5 महिना CMRS वगैरे सगळे टेस्टिंग होऊन तयार आहे, पण उद्घाटनाला वेळ नाहीये म्हणून पुणेकरांना त्या सेवेपासून दूर ठेवलेलं आहे. गेले 5 ते 6 महिने पुणे एअरपोर्टमध्ये टर्मिनल 2 नवीन जी इमारत आहे ही देखील पूर्णपणे तयार आहे, पण तिथे आश्वासन देऊनही, केंद्रीय मंत्र्यांनी आश्वासन देऊनही अजूनही त्याचं उद्घाटन झालेलं नाहीये. अनेक कामं ही अशीच्या अशी पडलेली आहेत. आपण पाहिलं असेल नवी मुंबई इथे जे नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळ येत आहे, आम्ही मागणी केली होती, आम्ही प्रस्ताव पाठवला होता केंद्राकडे की श्री दिबा पाटील यांचं नाव द्या. अयोध्येतलं नाव दिलेलं आहे, गोव्यामधलं नाव दिलेलं आहे, पण महाराष्ट्रात आहे म्हणून नवी मुंबईत एका व्यक्तीचं नाव द्यायचं नाही, श्री दिबा पाटील यांचं नाव द्यायचं नाही, या द्वेषाने भाजप सरकार हे काम करत आहे. तसंच आपण पाहिलं असेल साधारणपणे 4 वर्षापूर्वी छत्रपती संभाजीनगर येथे जे विमानतळ आहे तिथे छत्रपती संभाजी महाराज हे नाव आपण नामकरण ह्या असेंब्लीमध्ये केलं होतं आणि केंद्राकडे प्रस्ताव पाठवला होता. 4 वर्ष झाली. पुन्हा एकदा सांगतो, अयोध्येच्या विमानतळाला एका व्यक्तीवर नाव दिलेलं आहे. गोव्यातल्या जे मोपा एअरपोर्ट आहे तिथे मला वाटतं जे भाजपचे एकनिष्ठ कार्यकर्ते होते आणि तिकडचे मुख्यमंत्री होते मनोहर पर्रीकर साहेब, त्यांचं नाव दिलेलं आहे. पण महाराष्ट्रात छत्रपती संभाजी महाराजांचं नाव की श्री दिबा पाटलांचं नाव आपण देत होतो म्हणून त्या द्वेषापोटी केंद्र सरकारने महाराष्ट्रावर अन्याय करायचा म्हणून ही नावं 4 वर्षांनी 2 वर्षात झाली मंजूर केलेली नाहीत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.